नमस्कार, रक्षक न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण सुधारणा या विधेयकाबद्दल आमदार विक्रांत पाटील यांनी आपले मत व्यक्त करताना रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षक भरतीच्या संदर्भात सुरक्षा रक्षक मंडळाच्या कारभारावर ताशेरे ओढले आहे. गेल्या 2019मध्ये रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या भरतीत एकूण 15,000पेक्षा जास्त तरुणांनी सहभाग नोंदवला आणि त्यापैकी 3633 तरुणांची भरती प्रत्यक्ष झाली आणि आत्तापर्यंत फक्त 617 तरुणांना नोकरी उपलब्ध झालेली आहे. संबंधित भरती झालेले तरुण मंडळाच्या कार्यालयात फेऱ्या मारत असताना त्यांना सांगितले जाते की तुम्ही प्रतीक्षा यादीवर आहात, तेव्हा त्यांना कळते की अधिकाऱ्यांची या विषयामध्ये न्याय देण्याची मानसिकता नाही. असे अनेक प्रश्न विधान परिषदेचे सदस्य विक्रांत पाटील यांनी उपस्थित केले आहे.
एक चांगलं विधेयक या सभागृहामध्ये आलेलं आहे, मी त्याचं स्वागत करतो. सगळ्या वरिष्ठ सदस्यांनी यात विस्तृतपणे विषय मांडलेला आहे. मला ठळक 3-4 गोष्टी यात हायलाईट करायच्या आहेत. खरं तर एक चांगला कायदा आणि अधिकारी आस्थापना आणि या प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी यांच्या दुष्टचक्रात हा कायदा अडकल्यामुळे आज कुठंतरी गालबोट या विषयाला सगळीकडे लागताना दिसतंय. खरं तर आज याच विषयाची माझी लक्षवेधी सुद्धा आहे आणि योगायोगानं ते बिल असल्यामुळे मी माझं मत या विषयात मांडतोय. खरं तर आपल्याकडे असणारी या विषयाची जी काही स्टाफ पॅटर्न आहे, खरं तर त्यांची उदासीन मानसिकता हा या विषयावरती खरं तर मोठा विषय आहे. एकीकडे सिक्युरिटी गार्ड बोर्डच्या माध्यमातून युवा शक्तीला एक आपण कुठंतरी आशेचा किरण दाखवतो की गार्ड बोर्डाची भरती असेल तर त्याला असं वाटतं की सिक्युरिटीचा जॉब का असेना, पण किमान शासकीय निमशासकीय दर्जाच्या या सगळ्या कामामध्ये मला संधी मिळणार आहे, म्हणून त्यात तो कुठंतरी सकारात्मक दृष्टीनं एनरोल होतो. आणि ज्या वेळेला सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून तो या प्रक्रियेत पुढे जातो आणि त्यावेळेला बी फॉर्म मिळून जेव्हा नोंदीत होतो, त्यानंतर जेव्हा त्या कार्यालयाच्या फेऱ्या मारून तो त्या ठिकाणी त्रासाला सामोरे जातो, त्यानंतर त्याला कळतं की मी प्रतीक्षा यादीत आहे आणि या ठिकाणी अधिकाऱ्यांची या विषयामध्ये न्याय देण्याची मानसिकता नाहीये. या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये अशाच विषयाची एक खंत आहे, ज्यामध्ये मागच्या काही कालावधीपासून आम्ही संघर्ष करतोय. त्या ठिकाणी 2016 साली या विषयाची भरती प्रक्रिया सुरू झाली.
आणि त्यामध्ये 15,000 पेक्षा जास्त नागरिकांनी त्या ठिकाणी युवांनी त्यात एनरोल केलं. 3,633 जणांची भरती प्रत्यक्ष झाली आणि आत्तापर्यंत या 9 वर्षामध्ये फक्त 617 जणांनाच त्यामध्ये नोकरी मिळू शकलेली आहे. आणि मग रायगड जिल्ह्यात हजारो कंपन्या आहेत, पण त्यातल्या फक्त 233 कंपन्याच त्या ठिकाणी बोर्डाकडे रजिस्टर्ड आहेत आणि त्यातल्या फक्त 123 कंपन्या अशा आहेत की ज्यांनी बोर्डाचे गार्ड घेतलेले आहेत. आणि मग ह्याच्यावरती कारवाई काय केली हे जेव्हा आम्ही विचारतो तेव्हा उत्तर असं आहे की बोर्डाने फक्त आतापर्यंत 20 नोटिसेस दिल्या आहेत, 21 नोटिसेस ही प्रक्रिया आम्ही करतोय, कलेक्टरशी आम्ही संवाद करतोय आणि त्या ठिकाणी आम्ही या प्रक्रियेमध्ये आहोत असा विषय समोर येतो. आणि फक्त रिकव्हरी झाली अशा 3च त्या ठिकाणी कंपन्या आहेत की ज्यांची रिकव्हरी त्या ठिकाणी झालेली आहे. कोर्टात प्रकरणं दाखल होतात 251, निकाली निघतात 75 आणि प्रलंबित 196 त्या ठिकाणी आहेत. या ठिकाणी मंत्री महोदय, मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की हे जे अधिकारी आहेत यांना कुठंतरी या विषयाचं ऑडिट करण्याची गरज आहे, कारण जे सिक्युरिटी एजन्सी प्रायव्हेट आहेत त्यांना हेच लोक मार्ग दाखवतात की तुम्हाला त्या ठिकाणी काम पाहिजे ना, तुम्ही एक काम करा, आम्ही कंपनीला त्या ठिकाणी नोटीस पाठवतो आणि कंपनीला तेच मार्ग दाखवतात की आपण कोर्टात जा, ही प्रोसेस आपण लेंदी करू आणि मग त्यावेळेला प्रायव्हेट एजन्सीलाही कामं देण्याचं त्या ठिकाणी दुष्टचक्र दिसतं. आणि त्यामुळे या ठिकाणी हे दुष्टचक्र जर थांबवायचं असेल तर आपल्याला 2-3 प्रमुख गोष्टी यात करणं अपेक्षित आहे की ज्यामध्ये पहिले तर आपला जो स्टाफ आहे, मी रायगडचं उदाहरण परत देईन की त्या ठिकाणी 13 जणांची पूर्ण आकृती बंद आहे आणि त्याच्यामध्ये आता फक्त अध्यक्ष आणि सेक्रेटरी अस्तित्वात आहेत, बाकी 11च्या 11 पदं रिक्त आहेत. निरीक्षक 2 असले पाहिजेत, एकही निरीक्षक नाहीये. मग जर का इन्स्पेक्टर नसेल तर या आस्थापनांमध्ये जाऊन सर्वे कोण करणार आहे, त्यांना नोटीस कोण देणार आहे आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी नोकरीची संधी कोण तयार करणार आहे हा प्रश्न आहे. आणि मग जर का नोकरीची संधीच तयार होणार नसेल तर प्रतीक्षा यादीतल्या 3-3 हजार युवांना नोकरी कशी मिळणार आहे, त्याच्यावरचं उत्तर ही नोकरी कधी मिळणार नाही. आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला हे अधिकारी द्यावे लागतील, 11 जागा आहेत त्या भराव्या लागतील. आणि जर का असं असेल, आणि ही स्थिती महाराष्ट्रातल्या सगळ्याच बोर्डामध्ये आहे, त्यामुळे जर का आपण या ठिकाणी युवांची ही मानसिकता, आज उपोषणाला युवा ह्या विषयात बसतायत आणि त्यामुळे आपल्याला हे जर का सोडवायचं असेल तर 2-3 विषय करावे लागतील. एक म्हणजे जेव्हा आपण ही एखादी आस्थापना ह्याला विरोध करत असेल, मग ती आस्थापना शासकीय असेल, निमशासकीय असेल किंवा प्रायव्हेट असेल, तर त्याच्यावरती कारवाई करावी हे आपल्या GR मध्ये म्हटलंय, शासन निर्णयात म्हटलंय, पण ती कारवाईचं स्वरूप हे सक्तीचं असलं पाहिजे, स्ट्रिक्ट असलं पाहिजे आणि त्यांना हे बंधनकारक असलं पाहिजे. कायदा हा ऐच्छिक स्वरूपात आपल्याला घेता येणार नाही की मला आवडला तर तो घेईन आणि मला नाही आवडला तर मी घेणार नाही, असं ह्यात करता येऊ नये. आणि त्यामुळे ह्याच्यावरती कारवाईचं स्वरूप हे अधिक मजबूत आपण केलं पाहिजे. आपण जेव्हा विचारतो की याच्यावरती आपण कार्यवाही काय केली, तर अधिकारी उत्तर देतात की आम्ही आस्थापनांना नोटीस दिली.
माझं ह्यामध्ये असं म्हणणं आहे की आस्थापनांना आपण नोटीस देता, ते कोर्टात जातात, पुढची प्रक्रिया लांबते, पण ज्या सिक्युरिटी एजन्सीज आहेत की ज्यांना एक्झाम्शन घेणं बंधनकारक आहे ते एक्झाम्शन घेत नसतील तर या एजन्सीवर आपण काय कार्यवाही करणार हे सुद्धा यात आणलं पाहिजे. या एजन्सीवर कार्यवाहीची प्रोव्हिजन असेल तर एजन्सीला पण चाप बसेल आणि मग ते एक्झाम्शन घेऊन त्या प्रक्रियेत येतील, जेणेकरून अधिक युवांना यात संधी मिळू शकेल. आणि त्यामुळे एक एजन्सीवरती आपण कार्यवाही काय करणार याची काही प्रोव्हिजन आपल्याला ह्यात करता येईल का ह्याचा विचार करावा. स्टाफ पूर्ण भरण्यासाठीची प्रोसेस आपल्याला करता येईल का यात तातडीनं बघितलं पाहिजे. आणि दुसरं याची ऑडिट प्रक्रिया, म्हणजे हे जे काही बोर्ड्स आहेत यामध्ये मी अधिकाऱ्यांना विचारलं की रायगड जिल्ह्यात काम करता आपल्या कार्यकक्षेमध्ये किती कंपन्या आहेत, किती आस्थापना आहेत, तर त्याचं उत्तर आजही त्यांच्याकडे नाही. मग जर का तिथल्या सेक्रेटरी आणि अध्यक्षाकडे किती कंपन्या आहेत ह्याचंच जर का उत्तर नसेल तर कशा पद्धतीनं ते प्लॅन करणार आहेत की आमच्याकडे 3000ची वेटिंग लिस्ट, आमच्याकडे कंपन्या किती ते माहीत नाही, मग कशा पद्धतीनं तुम्ही त्या वेटिंग लिस्टमधल्या लोकांना जॉब देणार आहे, तर याचं नियोजन त्यांच्याकडे काहीच नाही. आणि त्यामुळे ऑडिट करावं लागेल की तुम्ही आतापर्यंत तुमच्या जिल्ह्यामध्ये एकूण आस्थापना किती, त्यांना नोटीस तुम्ही किती दिल्या आणि त्या नोटीसचं तुमचं आता सद्यस्थिती काय आहे आणि कार्यवाही काय केली. जेव्हा या कारवाईचं स्वरूप जरा कडक होईल तेव्हा यातून नोकऱ्या मिळण्याचं प्रमाण वाढेल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि या ठिकाणी MHADA, CIDCO, Indian Oil, cotton corporation सारख्या जर का सरकारी आस्थापना जर का ही उदासीन भूमिका दाखवणार असतील आणि जर का नोंदीत लोकांना ह्याच्यामध्ये जर का संधी मिळणार नसेल तर हे काही योग्य नाही. आणि त्यामुळे याच्यामध्ये यांच्यावर कडक कार्यवाहीसाठी आपण काय प्रयोजन करणार या विषयाचा आपण विचार करावा. चांगलं विधेयक आहे, त्यामुळे मी या विधेयकाचं स्वागत करतो, शुभेच्छा देतो, धन्यवाद.